नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. तर शुभ सकाळ. आजचा दिवस आहे सेवन्टीन, दिवस सतरा, डे सेवन्टीन. तर झाले मॉर्निंग आणि मम्मी आज लवकर आलेली आहे. काय ग?
हाय.
काय? तर आज साहेब पण येतात गावांना, भेटतीलच. चला आता जॉबला निघाले, आल्यानंतर भेटतो.
जॉबला निघालेस का ऑफिसला?
फिरायला फिरायला चाललंय, फिरायला.
Okay okay.
Comedy comedy.
Yes, comedy.
Bye bye कर.
बाय.
आणि आम्ही आलेलो आहे जॉबवरून, हा ऑफिसवरून. आणि बघा कोण आलेला आहे गावावरून. कोण आलाय?
Shiv.
शी. हाय बोल, हाय हाय. आता झोपून उठलाय, झोपून झोपून उठलेला आहे ना पिलो. मस्त होतं गावी, मजा आली, मजा आली का? मजा आली का? काय पकडलंय मग? नाचला तू दीदीच्या लग्नाला गेला?
कसा नाचला सोना? दाखव कसा नाचला.
कसा नाचला?
तू कसा नाचला?
कसा नाचला पिल्लू? कसा नाचला?
छान छान नाचला.
कोणाच्या लग्नाला गेला तू? दीदीच्या ना?
दीदीच्या.
दीदीच्या गेलेला लग्नाला. गाडी चालवली तू? अरे गाडी चालवली शिवने, गाडी चालवली.
जामून हा बघ जामून.
वाव.
पटकन दाखव, पटकन दाखव नाही कसा हा या.
असा नाचला हळदीला? हळदीला असा नाचला पिल्लू?
अशा नाचला. आई पण नाचत होती आणि बाबा.
आई कशी नाचवते आई त्याची? तेव्हा अशी, तेव्हा अशी
<laughs> आणि शिव कसा?
अशी नाचते. शिव कसा? आणि शिव कसा नाचवतो आमचा? शिव कसा नाचवतो पिलू? एक हात वर असा ना पिलू? तर आता उपवास करतोय, बघू काय काय मेनू आहे. बघा मी तुम्हाला दाखवेन. डाळ भात, हे काय आहे? मशरूम चिल्ली, ही मुळ्याची आहे ना? ही गावची आहे, गावची भाजी. ही पनीर मटर, काय पनीर मटर व्हेज कोल्हापूर.
व्हेज कोल्हापूर.
अच्छा व्हेज कोल्हापुरी. अच्छा इकडे काय हराभरा कबाब आणि अळूवडी, गावची अळूवडी आणि पापड.
हे नाही काढलं.
थांबा हो, आमच्या ताटावर सावली येते. आणि हा पापड.
मी
आता मेवणीच का? तर उपास सोडून
जरा राहू दे, सगळं उचला लागत आता.
जाऊ दे हिला.
हे नाही काढलं.
कोण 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 कोण
हे उचललं सगळं.
हे नाही काय, त्याला मेवणीच बोलतात, मेवणीच. त्याला उपास सोडून घेऊ.
ते बघा.
गावची वाडवडी आली, आळूवडी. चला खाऊया. तर मित्रांनो डे सेव्हन्टीन पण संपलेला आहे आपला, दिवस सतरा पण संपलाय. तर कसं वाटलं ते कमेंट करा. आणि आपला शिव पण आलेला आहे गावावरनं. कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तो आपण डे एटीनमध्ये. बाय, गुड नाईट, काळजी.